नमस्कार, मी doctor Jayashrishrenikpatil, X-ray, sonography, C T scan, M R I तज्ज्ञ, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. आणि आज मी आपल्यासमोर बालन्याय मंडळ सदस्या म्हणून बोलू इच्छिते की मोबाईलमुळे किशोरवयीन मुलांमध्ये होणारे दुष्परिणाम. खरं तर हे किशोरवय म्हणजे हे बालवय खूप नाजूक असतं. या वयामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक बदलांची लागते चाहूल. शारीरिक, मानसिक, भावनिक बदलांची लागते चाहूल. बाळांनो, जपून टाका रे या वळणावर तुमचं पाऊल, जपून टाका रे या वळणावर तुमचं पाऊल. आज या डिजिटलच्या युगामध्ये मुलांच्या मनावर या मोबाईलचा इतका विपरीत आणि निगेटिव्ह परिणाम होत चाललेला आहे. मुलांच्याच नव्हे तर समस्त वडीलधाऱ्या लोकांना सुद्धा मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. आणि मग नुसतं मुलांना दोष देऊन चालणार नाही, परंतु या किशोरवयीन मनावर होणारे हे दुष्परिणाम आज इतके घातक आहेत समाजाचा आणि कुटुंबाचा विचार केला तर. आणि त्यासाठी महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की आज शासनाच्या विचार केला तर शासन स्तरावर स्कूलमध्ये किंवा शाळांमध्ये हे डिजिटल किंवा हे विघातक काही व्हिडिओज येतात मो मोबाईलमध्ये, तर याच्यावर निर्बंध आणणं गरजेचं आहे. मुलांना एक स्वतःची काळजी म्हणून सुरक्षिततेच्या कारणास्तव मोबाईल जरूर द्या, पण ते अँड्रॉइड नको आहे, साधे मोबाईल द्या. बाबा तू कुठे आहेस, कसा आहेस, आज सगळ्यांना या जगामध्ये काळजी लागून राहते आई वडिलांना, आपलं बाळ पोचलं का, आलं का. पण साधे मोबाईल द्या. पण अँड्रॉइड मोबाईलमुळं काय व्हायला लागलं आहे की ऑनलाईन गेम्सच्या विळख्यात मुलं अडकू लागलेली आहेत. मग आपण ऐकतायच ब्ल्यू व्हेल माशाचा गेम आहे, पबजी गेम आहे, चॅलेंज गेम्स आहेत, मोमो चॅलेंज आहेत, अशा ऑनलाईन धमक्या येत आहेत. आणि काय होतं की हे नकळत बालमन या अशा क्र क्राईम्सना बळी पडतं. आणि म्हणून हे ज्युवेनाईल्स क्रिमिनल वाढायचं एक अनेक कारणापैकी एक महत्त्वाचं कारण आहे की मोबाईल्स ॲडिक्शन, मोबाईल ॲडिक्शन. आणि ह्याच्यासाठी पॅरेंटल नेग्लिजन्सही तितकाच महत्त्वाचा आहे. कारण जॉब करत असतात घरी घरातली माणसं, आई वडील आज सगळे टेक्नोसेवी आहेत आणि मग कामावरून आल्यानंतर ते दमलेले असतात किंवा कामावर जाताना गडबड असते. मग अशावेळी त्यांना वाटतं की मुलं गुंतून राहू देत, आपल्याला त्रास नको, आपल्याला डिस्टर्ब नको, आणि मुलांच्या हातात मोबाईल देऊन टाकतात. आणि मग काय होतं, कधी कधी फिल्टर न लावलेले व्हिडिओज मुलांच्या समोर येतात, पोन पोन व्हिडिओ मुलांच्या समोर येतात आणि नको ते काही खुनाचे, मारामारीचे असे व्हिडिओ ह्या बालमनांवर, त्यांच्या नजरेवर ते बिंबले जातात आणि मग त्यांना त्याचं ॲडिक्शन होतं. आणि मग तासन तास तासन तास ही मुलं ह्या मोबाईलच्या व्हिडिओमध्ये गुंतली जातात. नकळतपणे अभ्यासाकडून त्यांचं दुर्लक्ष होतं, नकळतपणे त्यांच्या हातातून काहीतरी छोटे मोठे गुन्हे घडत जातात.
नैराश्य येतं, डिप्रेशन येतं, झोपेचा अभाव होतो, त्यामुळं मुलं चलबिचल होतात, चिडचिडी होतात, रागीट होतात, हिंसक होतात आणि हळूहळू त्यांचा मेमरी पण कमी होते. आणि मग डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं कुटुंबापासून ही मुलं दूर दूर होतात, समाजापासून अलिप्त होतात आणि मग स्वतःचं विश्व असं तयार करतात आणि मुलं स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतात. असे हे मोबाईलचे इतके दुष्परिणाम आहेत आणि त्यासाठी अगदी मला मनापासून वाटतं की समाज सुधारायचा असेल, ह्या किशोरवयीन मुलांना चांगल्या रस्त्यावर आयुष्याच्या जीवनावर आणायचं असेल तर शासन स्तरावर तर प्रयत्न होणं गरजेचंच आहे, पण सामाजिक कार्यकर्ते असतील, बालन्याय मंडळ असतील, बालकल्याण समिती असेल किंवा सरपंच असतील, गाव पातळीवरील काही सोशल वर्कर्स असतील, तर सर्वांनी जिथं जिथं होईल तिथं पालक आणि मुलं यांचा सुसंवाद एकत्रितपणे घेणं गरजेचं आहे. पालकांना समुपदेशन करणं गरजेचं आहे, मुलांना समुपदेशन करणं गरजेचं आहे, कारण बालमन हे खूप निरागसपण असतं. कालपण, आजपण आणि उद्यापण जपूया हे निरागस बालपण, जपूया हे निरागस बालपण. म्हणून मला बाळांना इतकंच सांगायचं आहे की ऑनलाईनचे मोबाईलचे गेम्स जरूर खेळा, मनोरंजन म्हणून त्या मोबाईलकडे बघा, पण आयुष्याच्या खेळामध्ये हरू नका, आयुष्याच्या खेळामध्ये हरू नका. धन्यवाद.